गडचिरोलीचा चेहरा झपाट्याने बदलत असून औद्योगिकतेसोबत आता आरोग्य क्षेत्रातही क्रांती घडत आहे व त्यातून जागतिक दर्जाच्या आरोग्यसेवा दक्षिण गडचिरोलीत उपलब्ध होणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. शनिवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अहेरी येथे शंभर खाटांच्या महिला व बाल रुग्णालयांचे लोकार्पण आणि सिरोंचा येथे Ruby Hospital and Wellness Private लिमिटेडच्या अत्याधुनिक तीनशे पन्नास खाटांच्या हॉस्पिटल आणि कॉलेज कॅम्पस प्रकल्पाचे भूमिपूजन संपन्न झाले. गडचिरोली जिल्ह्याचा आजचा दिवस आरोग्य क्रांती दिवस म्हणून नोंदवला जाईल, कारण येथे औद्योगिक विकासाबरोबरच आरोग्य सेवेतही क्रांतिकारक बदल घडत आहेत. अहेरी येथील शंभर खाटांचे महिला व बाल रुग्णालय हे खाजगी रुग्णालयांनाही लाजवेल इतके अत्याधुनिक बनले असून येथे मातृत्व, बाल आरोग्य आणि कुपोषणग्रस्त बालकांसाठी सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. यासोबतच हॉस्पिटल येथे वैद्यकीय आणि नर्सिंग कॉलेज आणि शाळाही सुरू होणार असल्याने स्थानिक युवक युवतींना प्रशिक्षण आणि रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
एखाद्या खासगी इस्पितळाला लाजवेल अशा प्रकारचं हे महिला आणि बाल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या अहेरीमध्ये तयार झालंय. सर्व प्रकारच्या स्त्रीरोगांकरता, प्रसूतीकरता, बालकांना त्या ठिकाणी जर काही आजार असेल तर एन I C U ही व्यवस्था त्या ठिकाणी आहे. सगळ्या प्रकारची आधुनिक व्यवस्था म्हणजे महिला आणि मुलांचं आरोग्य, कुपोषित बालकांचं आरोग्य, या सगळ्या गोष्टींकरता एक अत्यंत महत्वाची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की या एका व्यवस्थेमुळे केवळ अहेरी नाही तर आसपासचे जेवढे तालुके आहेत या सगळ्या तालुक्यांना याचा एक मोठा लाभ हा या ठिकाणी मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये आजचा दिवस हा एक आमूलचूल परिवर्तन करणारा अशा प्रकारचा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणात आरोग्य सेवा लोकांना मिळणार आहे.